डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सकारात्मक राजकीय विचार. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सतरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणामध्ये जे काही घडतं, राजकारणामध्ये जे काही घडतं आहे त्याच्याकडे नकारात्मकतेने पाहू नका, त्याच्याकडे सकारात्मकतेने बघा, असा संदेश देणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय सकारात्मक विचार. नकारात्मकतेपेक्षा सकारात्मकताच आपण प्रत्यक्षात आणली पाहिजे. नकारात्मकतेपेक्षा सकारात्मकताच आपण प्रत्यक्षात आणली पाहिजे. जे होते ते चांगल्यासाठीच होते, जे होते ते चांगल्यासाठीच होते, ही गोष्ट तरी सर्वांनी जाणली पाहिजे, ही गोष्ट तरी सर्वांनी जाणली पाहिजे. सदर वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. नकारात्मकतेपेक्षा सकारात्मकता, नकारात्मकतेपेक्षा सकारात्मकता आपण प्रत्यक्षात आणली पाहिजे. जे होते ते चांगल्यासाठीच होते, जे होते ते चांगल्यासाठीच होते, ही गोष्ट तरी सर्वांनी जाणली पाहिजे, ही गोष्ट तरी सर्वांनी जाणली पाहिजे, ही गोष्ट तरी सर्वांनी जाणली पाहिजे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुणी कोणत्याही पक्षात जाऊ द्या, बघा किती सकारात्मकता असली पाहिजे हे सांगणारं हे महत्वाचं आणि दुसरं कडवं. कुणी कोणत्याही पक्षात जाऊ द्या, व्हायचे तर त्यांना मुख्यमंत्री होऊ द्या. कुणी कोणत्याही पक्षात जाऊ द्या, व्हायचे तर त्यांना मुख्यमंत्री तरी होऊ द्या. त्यामुळेच राज्य विधवा होत नाही, त्यामुळेच राज्य विधवा होत नाही हे कधीतरी सर्वांच्या लक्षात येऊ द्या. त्यामुळेच राज्य विधवा होत नाही हे कधीतरी सगळ्यांच्या लक्षात येऊ द्या, हे कधीतरी सगळ्यांच्या लक्षात येऊ द्या. पुन्हा एकदा हा अत्यंत टोकाचा सकारात्मक विचार सदर वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात.
कोणी कोणत्याही पक्षात जाऊ द्या, कोणी कोणत्याही पक्षात जाऊ द्या, व्हायचे तर त्यांना मुख्यमंत्रीही होऊ द्या. कोणी कोणत्याही पक्षात जाऊ द्या, व्हायचे तर त्यांना मुख्यमंत्रीही होऊ द्या. त्यांच्यामुळेच राज्य विधवा होत नाही, त्यांच्यामुळेच राज्य विधवा होत नाही हे कधीतरी सर्वांच्या लक्षात येऊ द्या. त्यांच्यामुळेच राज्य विधवा होत नाही हे कधीतरी सर्वांच्या लक्षात येऊ द्या, हे कधीतरी सर्वांच्या लक्षात येऊ द्या. सदर वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. फोडाफोडी आणि ओढाओढी करणाऱ्यांचे, बघा पुन्हा अजून एक सकारात्मक विचार. फोडाफोडी आणि ओढाओढी करणाऱ्यांचे आपण आभार मानले पाहिजेत. फोडाफोडी आणि ओढाओढी करणाऱ्यांचे आपण आभार मानले पाहिजेत. आता आपणच आपल्यासाठी, आता आपणच आपल्यासाठी अच्छे दिन आणले पाहिजेत. आता आपणच आपल्यासाठी अच्छे दिन आणले पाहिजेत, अच्छे दिन आणले पाहिजेत. सदर वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा अत्यंत सकारात्मकपणे. फोडाफोडी आणि ओढाओढी करणाऱ्यांचे, फोडाफोडी आणि ओढाओढी करणाऱ्यांचे आपणच आभार मानले पाहिजेत. फोडाफोडी आणि ओढाओढी करणाऱ्यांचे आपणच आभार मानले पाहिजेत. आता आपणच आपल्यासाठी, आता आपणच आपल्यासाठी अच्छे दिन आणले पाहिजेत. आता आपणच आपल्यासाठी अच्छे दिन आणले पाहिजेत. आपणच आपल्यासाठी अच्छे दिन आणले पाहिजेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय सकारात्मक विचार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.